सो सुंदर फुलाची डिझाईन असलेली प्लेट आहे. आणि ऑफकोर्स जसं काकांनी सांगितलं की तुम्ही हे व्यवस्थित भिंतीला चिटकेल डबल टेप लावून. आणि हे बघा, again it is very flexible, पडली तरी हे तुटणाऱ्यातलं नाही आहे. मस्त ना, हे गिफ्ट देण्यासाठी तर बेस्टच आहे, किंवा तर तुम्ही स्वतःसाठी घरामध्ये मस्त ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी ठेवू शकता.
प्लास्टिक आणि मेटल हे दोघी मिळून बनवलेलं आहे. हे प्लास्टिक आहे आणि हे मेटल आहे, त्याला लॉंग लास्टिंग पण आहे आणि हे ओकेशनसाठी वॉशेबल आहे.
ओके, नाईस. आणि हे वॉश पण करू शकतो म्हणजे. Wow, nice.
त्याच्यात 3 स्टेप्स आहे, एक राऊंड आहे, एक ओव्हल आहे आणि एक स्क्वेअर आहे.
ओके, मिरर आणि मोती असं प्रॉपर त्याचं काम आहे. खूप सुंदर वाटतंय हे. हे घरात डेकोरेशन नंतर पण तुम्ही तुमच्या वॉलसाठी किंवा तर जिथे पडदे लावतात, पडदे जिथे एंड होतात शेवटी, तिथे पण तुम्ही मस्त लटकवून ठेवू शकता. सो हे जर तुम्ही जवळून बघितलं तर हे बघा, हे प्रॉपर थ्रेड यूज केले गेलेत, वुलन थ्रेड यूज केले गेलेत आणि मस्त त्याला गोंडे लावले गेलेत. कमाल वाटतंय. सो हे बघा, तुम्हाला अशा पद्धतीचे इथे झुमर काइंड ऑफ पण मिळतील आणि खूप सुंदर आहे. हे बघा, छोट्या साईजमध्ये, त्याहून मोठं आणि आणखीन एक मोठं. तुमच्या साईज रेंजनुसार तुम्ही निवड करू शकता. काय प्राइसमध्ये जातं काका?
हे 200 रुपयाला आहे.
Hello and welcome back to Lokmat Sakhi. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे, गणेशोत्सवासाठी डेकोरेशनसाठी किंवा तर तुम्ही घरामध्ये सुद्धा मस्त हाताने बनवलेले हँडीक्राफ्टेड असे जर काही सुंदर हँगिंग जर तुम्हाला घ्यायचे असतील तर 100 रुपयांपासून सुरुवात होते आणि प्राइस रेंज चेंज होत जाते. त्याचसोबत डेकोरेशनचे plates अवेलेबल आहेत, 50 रुपयांपासून त्याची सुरुवात होते. सगळं कलेक्शन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे संपूर्ण सगळं कलेक्शन पाहण्यासाठी आणि प्राइस रेंज सकट जाणून घेण्यासाठी. ही खरेदी एक्झॅक्टली कुठे करते तर दादर वेस्टला. दादर वेस्टला कुठे तर छबिलदास स्कूल आहे ना, तर त्या छबिलदास स्कूलच्या गल्लीमध्ये. येस, छबिलदास गल्ली म्हणून खूप फेमस आहे. जेव्हा तुम्ही स्टेशनच्या बाहेर येता दादर वेस्टला तेव्हा आयडल बुक डेपोच्या इथे चालत या आणि तिकडे कोणालाही विचारा छबिलदास गल्ली कुठे आहे. तिकडे त्या गल्लीत तुम्ही चालत आलात तर पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे नवरंग स्टोअर दिसेल. इथे असं लाइटिंगचं स्टोअर आहे, त्या लाइटिंगच्या स्टोअरच्या अगदी अपोजिट साईडला. दुसरा लँडमार्क जर तुम्ही मेन रोडवरनं येताय तर तुम्हाला टुवर्ड्स किंवा तर जवळचा जो लँडमार्क आहे तो आहे प्लाझा सिनेमा. तिकडनं तुम्ही पानेरी स्टोअरकडे चालत यायचं आणि कोटक महिंद्रा बँक दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडला छबिलदास गल्लीची लेन सुरू होते. त्या लेनच्या सुरुवातीलाच तुम्हाला लाइटिंगचं दुकान दिसेल आणि अगदी त्याच्या शेजारी इथे तुम्हाला सुंदर सजवलेले plates दिसतील आणि त्यासोबत हँडीक्राफ्ट दिसतील. तर अशी इथे तुम्ही येऊन नक्की खरेदी करू शकताय. ते ऑनलाईन डील करतात की नाही, काय प्राइस रेंज आहे ते सगळं आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. चला. सो गणेशोत्सव असेल, रक्षाबंधन असेल, दिवाळी असेल, तेव्हा घरी येणारे खूप पाहुणे असतात, त्यांच्यासाठी मिठाई ठेवायची असेल, फ्रुट्स ठेवायचे असतील, सणावाराला सुंदर तुम्हाला डायनिंग टेबलवरती किंवा गणपतीचं डेकोरेशन जिथे करतात तिथे सुंदर सजावट करून ठेवायचं असेल वस्तू, तर मग तुम्ही नक्कीच याचा वापर करू शकता. गणेशोत्सवात जे येणारी मंडळी आहेत त्यांच्यासाठीचे तुम्ही मिठाई ठेवू शकता, याच्यामध्ये फळं ठेवू शकता. त्याचसोबत आरतीच्या वेळेला जेव्हा बरेचसे लोक येतात तेव्हा ते त्यांच्यासाठी म्हणून तुम्ही असं सुंदर एक प्लेट देऊ शकता ज्याच्यामध्ये हार किंवा दुर्वाचा हार, त्याचसोबत काही लोक जास्वंदीचं फूल घेऊन येतात बाप्पासाठी, तर ते मस्त ह्याच्यामध्ये ठेवून मग दर्शनाला जाऊ शकतात. सो ते खूप असं ऑथेंटिक वाटेल. आणि तुम्हाला बघा इथे असं 3 कलर सध्या अवेलेबल आहेत. हे प्युअर गोल्डन कलरमध्ये आहे, हे थोडंसं सिल्वर आणि गोल्डन मिक्स, आणि त्याचसोबत हे रोज गोल्डमध्ये आहे. आणि प्रत्येकाचा पॅटर्न जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि हे ब्रेक नाही होणार, हे तुटणार नाही, हे खूप फिजिबल आहे, तुम्ही बघू शकता. काका काय प्राइस रेंज आहे याची?
हे लहान जे आहे ते ट्रे 50 रुपयाला एक आहे, ओनली 50.
50 रुपयाला एक. ओके. आणि हे?
हे पण 50 वाले आहे, 100, हे 50 वाले आहे.
ओके,
हे मोठे जे आहे थोडे त्याच्यापेक्षा मोठे, हे 100 आणि हे 100.
बरं, 100 रुपयाला. ओ नाईस, हे खूप सुंदर आहे. सो हे बघा, ह्याला प्रॉपर असा फ्रूट बास्केटचा शेप आहे. तुम्ही खालती त्याचा बेस बघू शकता आणि वरती तुम्हाला प्रॉपर हे मिळणार आणि खूप मोठं आहे. सो साधारण 5 फळं इझिली त्याच्यामध्ये राहू शकतात.
त्याच्यात कलर.
आणि त्यात हा कलर आहे, रोज गोल्ड मध्ये पण आहे आणि त्याचसोबत गोल्डन मध्ये आहे. मस्त व्हायब्रंट कलर आहे आणि फिनिशिंग खूप मस्त आहे त्याची, सुंदर. आणि हे जे मोठे आहेत
ते मोठे आहे ते 100 रुपयाला आहे. ते पण हे मोठं आहे, हे मोठे 100.
हे 100 रुपयाला.
हे सगळे आम्ही एकाच रेटमध्ये विकायला ठेवलं आहे गणपतीसाठी स्पेशल.
बरं, गणपतीसाठी स्पेशल म्हणून.
स्पेशल
वा, बरं आहे. सो हे बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल, जे छोटे आहे ते 50 रुपयाला आहेत आणि जर असे मोठे घ्यायला गेला तर हे 100 रुपयात मिळणार आहे. मस्त. हे टेबलवरती सजवून ठेवल्यावर किती मस्त दिसेल, किंवा तर ह्याच्यात हार फूल मस्त ठेवू शकता. हे बघा, हे गिफ्ट देण्यासाठी पण मस्त आहे. कोणाकडे गणेशोत्सवाला जाताय आणि तिथे मिठाई जर घेऊन जायची नसेल तर मग तुम्ही असं काहीतरी घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही मस्त फळं ठेवू शकता किंवा मिठाईचे बॉक्सेस ठेवू शकता आणि असं तुम्ही जाऊन देऊ शकता ज्यांच्या घरी चालला आहात. आणि हे बघा, सिल्वर मध्ये पण आहे. सो सिल्वर मध्ये पण तुम्हाला अशी प्लेट मिळणार आहे आणि कम्प्लीट भरलेली आहे. सो गॅप जास्त नाहीये ॲज सच कुठे. मस्त. त्यामध्ये अजूनही पॅटर्न्स मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही अजून अशी मोठ्या पॅटर्न मध्ये आहे, म्हणजे फार खोल आहे आतमध्ये. सो इथे तुम्ही बऱ्यापैकी वस्तू तुमच्या राहू शकतात. आणि ह्याचं डिझाईन आणि सगळं तुम्ही पाहिलं तर जालची डिझाईन आहे, आतमध्ये मस्त फुलांची डिझाईन आहे. आणि हे बघा, फिनिशिंग बघा ह्याची मागून. सो अजिबात हाताला टोचणार नाही, व्यवस्थित खूप स्मूथ असं आहे हे. हे पण 100 रुपये काका.
100 रुपये. आणि तुम्हाला एक स्पेशल एक टिप देतो लोकांसाठी. हे जे आयटम आहे ते आपण मूर्तीच्या पाठीमागे आहे, आपण डेकोरेशन बनवताना ते हे या प्लेटमध्ये पण आपण बनवू शकता चिटकून पाठीमागे संपूर्ण हे प्लेट यूज करून तुम्हाला असा पाटी जॉईन करून असा 10-15 प्लेट लागणार आणि तुमचा असा डेकोरेशन होऊन जाणार.
हा, ओ नाईस, ओ नाईस, किती मस्त आयडिया दिली आहे काकांनी.
एक सर्कल बनवायचं असेल तर असे 10 लागणार, तो एक सर्कल जाणार आहे, ते चिटकू शकता डबल साईड टेपमध्ये.
आणि हा बरोबर, हो. ओ येस, नाईस.
हे चिटकवायला भिंतीला तर तुमचा बॅकग्राऊंडचा, गणपतीचा बॅकग्राऊंडचा बॅकग्राऊंड होऊन जाणार आणि फक्त प्लेटमध्ये.
हा
आणि त्यानंतर ते रियूज पण करू शकतो आपण.
हो, अगदीच
गणपती गेल्यानंतर आपण दिवाळीमध्ये यूज करू शकतो.
बरोबर. वा, म्हणजे अशी सगळी महत्वाची टिप मिळत असेल तर why not, आपण खरेदीला नक्की येणार, राईट? मस्त, काकांनी खूप सुंदर आयडिया दिली ऍक्च्युली ही. सो हे बघा, हे अशा पद्धतीची प्लेट आहे आणि ह्याची पॅकेजिंग पण बघा. सो सुंदर फुलाची डिझाईन असलेली प्लेट आहे. आणि ऑफकोर्स जसं काकांनी सांगितलं की तुम्ही हे व्यवस्थित भिंतीला चिटकेल डबल टेप लावून. आणि हे बघा, again it is very flexible, पडली तरी हे तुटणाऱ्यातलं नाहीये. मस्त. सो हे जे मोठे आहेत हे 100 रुपयाला आहेत आणि छोट्यांमध्ये तुम्ही असे वेगवेगळे व्हरायटी बघू शकता. खूप सुंदर आहे हे. आरतीनंतर प्रसाद द्यायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये प्रसाद काढून ठेवू शकता. मस्त. त्याच सोबत मला इथे गंमत दिसली आहे. सो हे बघा, हे असे बॉक्सेस पण आहेत. मस्त ना, हे गिफ्ट देण्यासाठी तर बेस्टच आहे, किंवा तर तुम्ही स्वतःसाठी घरामध्ये मस्त ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी ठेवू शकता, किंवा बाप्पाच्या इथे जवळपास ठेवण्यासाठी इथे ह्याच्यामध्ये मोदक जे येतात आर्टिफिशियल ते ठेवून आणि हे असं साईडला तुम्ही लावून ठेवू शकता, म्हणजे डेकोरेशन चांगलं होईल. ह्याच्यामध्ये आपण स्क्वेअर पाहिलं तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला असं स्टँड असलेलं आणि असं गोल आकारामध्ये पण मिळणार आहे. त्याच्यामध्ये पण केवढी व्हरायटी आहे तुम्ही बघू शकता स्क्रीनवर सध्या. मस्त वाटतंय हे. त्याची काय प्राइस जाते काका?
ते 50 रुपयाला एक आहे,
50 रुपयाला एक, कोणतीही साईज घेतली तरी.
कुठलीही साईज घेतली तर. आणि एकदम लहान साईज आहे ते, हे 30 रुपयाला आहे, हे 30 रुपयाला आहे.
बघा अजून काय हवं इथे आहे बघा ही. अच्छा, ही का 30 रुपयाला का? सो हे बघा, ही अगदी लहान साईज आहे, ही 30 रुपयाला, आणि त्याहून जर मोठी साईज घेतली तर कोणतंही घेतलं तरी 50 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. मस्त आहे हे. So simple sober yet decoration साठी a very good to go option. मस्त, पैसा वसूल खरेदी आहे ना. सो हे कितीला आहेत काका बास्केट?
हे 350ला मी विकतोय.
बरं,
आणि हे प्लास्टिक आणि मेटल हे दोघी मिळून बनवलेलं आहे. हे प्लास्टिक आहे आणि हे मेटल आहे, त्याला लॉंग लास्टिंग पण आहे आणि हे ओकेशनसाठी वॉशेबल आहे.
ओके, नाईस. आणि हे वॉश पण करू शकतो म्हणजे. Wow, nice.
त्याच्या 3 स्टेप्स आहे, एक round आहे, एक ओव्हल आहे आणि एक स्क्वेअर आहे.
Okay, नाईस. सो हे बघा, हे पुन्हा खूप सुंदर आहे, म्हणजे हे तुम्ही रियूज करू शकता घरामध्ये, एकदाच नाही तर 3 ते 4 वेळा का होईना तुम्ही व्यवस्थित ह्याचा वापर करू शकता.
हे रेग्युलर तुम्ही ठेवू शकता, त्या काय होत नाही.
नाईस. आणि हे ऑफकोर्स हे वॉश करू शकतो इझिली आणि हे सुकणार लगेच.
रेग्युलर ठेवू शकता, वॉश करू शकतो, तर प्लास्टिक आहे ते, हा लवकर सुटणार.
मस्त, खूप सुंदर आहे हे. किती म्हणालात ह्याचे?
350 रुपये, 350.
350. ओके. आणि ते जे तुमच्या हातात आहे हे
हे केन्स आहे,
काय प्राइस आहे ह्याची?
ते आम्ही एक वेगळे हे बनवलं आहे, सेट बनवलं आहे. त्या सेटमध्ये त्याप्रमाणे वेगवेगळे आयटम आहे, पण रेट एकच ठेवला आहे.
बरं,
हे 350 ठेवलं आहे ते, 350 ईच.
काय रेटमध्ये हे? 350ला मिळणार. ओके. आणि हे हँडमेड आहेत ना काका सगळे?
हा, हे हँडमेड आहे, हे केनचं आहे, ते
येस, केन आहे. येस, खूप सुंदर असे बास्केट्स तुम्ही बघू शकता आणि हे केनचे आहेत. सो कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं ऑप्शन काय शोधताय वास्तुशांतीला किंवा घरभरणीला, तर तेव्हा सुद्धा तुम्ही असा मस्त सेट देऊ शकता. हे 350ला ईच आहे.
ईच आहे.
आणि ह्याच्यामध्ये काका साईज पण आहेत ना?
साईज आहे, 2-3 साईज आहे.
हे तर रेग्युलर साईज झालेत, पण ह्याच्यापेक्षा पण मोठे साईज त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो हे बघा, हे अशा पद्धतीचे. सो अगेन तुम्ही ह्याचं पण डेकोरेशन करू शकता. अरे वा, हे बघा, फ्रूट बास्केट काइंड ऑफ व्यवस्थित आहे, सुंदर. ह्याचा किचन मध्येही बऱ्याचदा वापर होऊ शकतोय, खूप छान पद्धतीने वापर करू शकता. हे पण 350 काका?
350ला आहे ते, ॲव्हरेज ठेवून घेतलेलं आहे.
ओके. सो साईज कोणतीही घेतली तरी हे तुम्हाला 350च्या रेंजमध्ये मिळणार आहे. वा, सो हे बघा किती एथनिक दिसतंय हे, खूप कमाल आहे हे. काय प्राइस आहे ह्याची?
हे 100 रुपयाला आहे. हे ते या प्लेटमधलं आहे, त्याच्यातला व्हेरायटी आहे.
100 रुपयाला. हा, बरं,
तर याचा रेट जास्त आहे, पण आम्ही एकच रेटमध्ये सगळ्यांना अवेलेबल केलं आहे.
सगळ्यांसाठी अवेलेबल केलंय. बरं, नाईस. वा, हे बघा स्टँड पण आहेत. सो हे व्यवस्थित तुम्ही कोणत्याही टेबलवर ठेवू शकता, हे अजिबात डगमगणार नाही. मस्त. सो आता इथे plates आणि बास्केटमधली व्हरायटी पाहिली, पण इथे तुम्ही हँगिंग्स पण बघू शकता. काका काय प्राइस रेंज मध्ये जातात साधारण हे?
हे गोंडेचे पॉम्पॉम ते आहे, ते 150 रुपयाला 2 आहे
150 रुपयाला 2. सो हे बघा, तुम्ही इथे आलात तर तुम्हाला शोध मोहीम नाहीये, त्यांनी लावून ठेवलंय, फक्त तुम्हाला सिलेक्ट करायचं आणि तुमच्या डेकोरेशनसाठी निवड करायची आहे.
जोडी.
त्याच्यामधले कलर्स तुम्ही बघू शकता, एवढे सगळे कलर ऑप्शन्स आहेत. त्याचसोबत इथे एकदम शेवटी तुम्हाला,
हे इकडे हे बघा, हे मोतीचे, हे 300 रुपयाला जोडी आहे.
ओ नाही, इथे कितीला आहे? 300 रुपयाला जोडी, मिरर आणि मोती असं प्रॉपर त्याचं काम आहे. खूप सुंदर वाटतंय हे. हे घरात डेकोरेशन नंतर पण तुम्ही तुमच्या वॉलसाठी किंवा तर जिथे पडदे लावतात, पडदे जिथे एंड होतात शेवटी, तिथे पण तुम्ही मस्त लटकवून ठेवू शकता. खूप सुंदर आहे.
दुसरा हे हँडीक्राफ्टमध्ये हे 350 रुपयाला जोडी आहे.
हे कितीला आहे? 350 रुपयाला जोडी.
याच्यात हँडीक्राफ्टचं काम केलेलं आहे.
नाईस,
हे बघा, हे पण आहे 350 रुपयाला जोडी.
खूप सुंदर आहे हे. आणि ते बाजूला फुलांचं आहे ते
हे पण आहे 350 रुपयाला जोडी आहे.
350 रुपयाला जोडी. मस्त. आणि हे सिंगल सिंगल आहेत का?
ते सिंगल सिंगल आहे, त्याच्यात 200 रुपये आहे, 150 रुपये आहे. ते काईट आहे, हे काईट बनवलेलं आहे, सिंगल सिंगल आहे, 150 रुपयाला.
बर, मस्त. काय प्राइस? अच्छा, हे 100 रुपयाचं आहे छोटं वालं.
हा, हे 100 आहे. हा, त्याच्यात 5 साईज आहे.
ह्याच्यात 5 साईज मिळणार.
काईट 5 साईज भेटणार तुम्हाला, 100, 150, 200, 250.
बर, खूप सुंदर आहे.
लास्ट जे आहे 400 रुपयाला आहे, 450 रुपयाला मोठा साईज आहे या बाजूला.
450 रुपयाला. ओके, सो ह्याच्यातले मोठे साईज पण मी तुम्हाला दाखवते, जे मल्टी थ्रेड मध्ये केलंय. सो हे जर तुम्ही जवळून बघितलं तर हे बघा, हे प्रॉपर थ्रेड यूज केले गेलेत, वुलन थ्रेड यूज केले गेलेत आणि मस्त त्याला गोंडे लावले गेलेत. कमाल वाटतंय हे. तुमच्या डेकोरेशनचं थीम कोणत्या रंगाचं असेल किंवा तुमची भिंत ज्या रंगाची आहे त्याचं डेकोरेशन तुम्ही कसं करणार आहात गणेशोत्सवासाठी, त्याच्यावरनं तुम्ही कलर सिलेक्ट करू शकता.
हे आपण ते लहान काईट बघितलेलं आहे, ते सिंगल काईट आहे.
हा,
त्याच्यातला हे संपूर्ण दारचं तोरण आहे.
ओ ओके. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 वेगवेगळ्या पद्धतीने थ्रेड वर्क केलेले हे दिसून येतील.
एकाच मध्ये. हा, हे 300 रुपयाला एक आहे, सिंगल पीस आहे.
नाईस.
हे दारवरती तुम्ही बाहेर आउट साईड दार लावू शकता.
300 रुपयाला एक. बरोबर.
आतमध्ये कुठे डिस्प्लेसाठी आहे किंवा डेकोरेशनसाठी आहे त्या जागेवर लावू शकता.
हा हा.
हे सिंगल काईट आणि हे ते दोघी मिळून तुम्ही लावू शकता.
ओ नाईस. मिळून, हा राईट.
150 रुपयाला एक आहे लहान.
150. ओके. 150 रुपयाला एक. आणि हे पण खूप मस्त आहे हे.
हे बघा, हे काय, हे बघा, हे राईस आणि हँडीक्राफ्ट आयटम आहे.
ओ नाईस.
याच्यात तुम्ही हे इकडे दिया लावू शकता, ते बॅटरी दिया लावू शकता तुम्ही.
बॅटरीचे दिवे. Wow nice. काय प्राइस आहे याची?
याचे 250 रुपयाला एक आहे.
बरं. आणि हे साधारण किती मीटर असेल किंवा काय लेंथ असेल ह्याची?
हे 5 फूट आहे.
5 फुटांचं आहे. बरं बरं
हे सगळे तुम्ही बघता 4 आणि 5 फूट आहे. हे बघा, काईट मध्ये आणखीन एक व्हेरायटी आहे,
बरं. ओके. ओ नाईस. त्याच्यामध्ये सर्कल आणि काईट असा दोन्हीचा वापर केला गेलाय.
दोन्ही वापर केलेला आहे.
खूप सुंदर, मस्त.
आता या बाजूला तुम्हाला दाखवतो, हे बघा कमलचा,
ओ नाईस. सर्कल आणि कमळ, मस्त. काय प्राइस आहे याची?
हे 350 रुपयाला एक आहे.
350 रुपयाला एक. बरं. आणि हे मस्त आहे बॉल्स वाला. हा,
हे बॉलवाला आहे, ते 200 रुपयाला एक आहे.
200 रुपयाला एक.
हे साईज छोट लहान आहे, हे 4 फूट आहे, 3.5 फूट आहे.
बरं बरं बरं. ओ इथे हत्तीचं पण आहे जे अगदी पारंपरिक पद्धतीचं आहे.
हा हे बघा, हे पण आहे.
ओ हे वुडनच आहेत.
हा,
नाईस, मस्त. काय प्राइस आहे याची?
हे 250 रुपयाला जोडी आहे.
250 रुपयाला जोडी.
आपण जे दोन मोठे लावता त्याच्याबरोबर हे त्याच्याच बरोबर लहान लावून, ते काईटचा बघितलं तर काईट बरोबर हे एक लहान, एक मोठा, एक लहान लावतो असं आहे.
हा बरं बरं बरं. हा हा. तुम्ही एक लहान, एक मोठं, एक लहान असं हाईटने. राईट. ओके नाईस. आणि हे
हे सगळे काईट आहे, ते काईटचं सिंगल सिंगल डेकोरेशनसाठी यूज करू शकता.
वा मस्त. काय प्राइस आहे याची?
कसं आहे हे याच्यापेक्षा 150 रुपयाला एक आहे.
150 रुपयाला. आणि हे 4 सर्कल वाले मस्त.
हे 4 सर्कल वाले बघा,
खूप सुंदर सुंदर नेटचं काम केलेलं, 4 सर्कल मध्ये मस्त गोंडे लावलेत, घंटी आहे त्याला, मण्यांचं काम आहे सुंदर. हे कितीला जातं हे एक सिंगल?
हे मला वाटतं 250 रुपयाला आहे. 250 रुपयाला एक आहे.
250 रुपयाला एक. बरं. अरे वा. सो हे बघा मगाशी जे मी मोठी साईज, हो, आणि किती मल्टी थ्रेड वर्क आहे याच्यामध्ये, सुंदर.
हे काईट मध्ये मोठी साईज,
हे 250 रुपयाला आहे अगेन. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक याहून मोठी.
मोठी
ओके. सो साधारण काकाने जसं सांगितलं 5 साईज, येस, काकाने जसं सांगितलं की 5 साईज तुम्हाला मिळतील.
5 साईज आहे.
तर इथे बघा, इथे छोटी, मग त्याहून मोठी आणि मग एकदम मोठी अशी साईज पण आहे.
हे बघा, हे लहान आहे, हे 4 साईज इकडे झाले, एक तिकडे झाले.
ही पण लहान आहे, एक अगदी लहान साईज तिकडे होती. बरोबर. ग्रेट.
आणि हे काईट सारखंच आहे पण वेगळा डिझाईन आहे, जरा घंटी आहे.
ओ येस. काय प्राइस आहे त्याची?
ते 300 पर्यंत असणार.
वा मस्त, त्याला घंटीचा आवाज खूप सुंदर येतोय.
150ला आहे.
150ला एक का? बरं. सो हे बघा, तुम्हाला अशा पद्धतीचे इथे झुमर काइंड ऑफ पण मिळतील आणि खूप सुंदर आहे. हे बघा, छोट्या साईजमध्ये, त्याहून मोठं आणि आणखीन एक मोठं. तुमच्या साईज रेंजनुसार तुम्ही निवड करू शकता. काय प्राइस मध्ये जातं काका?
हे 200 रुपयाला आहे.
हे 200ला आणि हे
हे 400 रुपयाला आहे आणि हे 500 रुपयाला आहे.
400 आणि हे वाला 500 रुपयाला. वा. सो गणपतीच्या वरती सुद्धा हे तुम्ही व्यवस्थित जर जागा असेल तर तिथे लावू शकता, किंवा तर हॉलमध्ये किंवा तर कुठे विंडोच्या जवळ पण तुम्ही छान लटकवून ठेवू शकता.
हे रेग्युलर पण तुम्ही घरात लावू शकता. साईडमध्ये, भिंतीच्या साईड कॉर्नर्समध्ये हे डँगलर म्हणून लावतात.
येस, कॉर्नर्सला. हा, मस्त.
याच्यावरती ते चेन येतं, चेनमध्ये ते लावायचं ते एक मोठा एक लहान, एक मोठा एक लहान.
हा, ते चेन मध्ये लटकवून. येस, नाही. सो गोल्डनचे पण आता तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. साईज रेंज डिफर करेल, तुम्ही इथे आला तर तुम्हाला नक्की बघता येईल. आणि ह्याच्यावरचं काम पण खूप सुंदर आहे, मस्त. आणि हे कापडी आहे, सो हे तुम्ही नंतर पुसून पण घेऊ शकता. मस्त, खूप सुंदर आहे. काका, किती ते किती स्टोअर ओपन असतं?
आपला 10:30 ते रात्री 10 पर्यंत.
ओके, सोमवारी पण ठेवता?
सोमवारी गोविंदानंतर सोमवारी चालू असणार.
बरं, गोविंदा झालं की सोमवारी सुरू असणार. एरवी मंगळवार ते रविवार सकाळी 11 वाजल्यापासून
रविवार 11 वाजून 10 पर्यंत, रात्री 10 पर्यंत.
रात्री 10 वाजेपर्यंत. आणि तुम्ही ऑनलाईन वगैरे काही डील करता?
नाही, आम्ही ऑनलाईन डील नाही करत, store.
सो तुम्ही फक्त स्टोअर व्हिजिट करू शकता. आणि काका, thank you so much, खूप छान माहिती दिली तुम्ही आणि तुमच्याकडचे प्रोडक्ट्स पण खूप मस्त आहेत.
Thank you very much.
तर अशा पद्धतीने तुम्ही गणेशोत्सवासाठी असेल किंवा दिवाळीसाठी तुम्हाला मस्त डेकोरेशनचे आयटम्स आणि सुंदर डेकोरेटिव्ह प्लेट जर घ्यायचे असतील, 50 रुपयांपासून त्याची सुरुवात होते. हे सगळं काही कलेक्शन मी तुम्हाला दाखवलंय. सो ही खरेदी तुम्ही कुठे करू शकता तर दादर वेस्टला बाहेर या स्टेशनच्या आयडल बुक डेपोच्या इथे चालत या छबिलदास गल्लीमध्ये तुम्हाला यायचंय. एकदम स्ट्रेट चालत आला छबिलदास गल्लीमध्ये तर तुम्हाला राईट हँड साईडला लाइटिंगचं दुकान दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला मस्त डेकोरेशनचा आयटम सजवलेलं दिसणार आहे. दुसरा लँडमार्क सांगायचं झालं तर जो मेन रोड आहे ना, मेन रोडवरती तुम्हाला कोटक महिंद्रा बँक दिसेल, त्यासोबत रंगोली, पल्लवी अशी साड्यांची दुकानं दिसतील. त्याच्या अगदी अपोजिट साईडला छबिलदास गल्ली आहे, त्या गल्लीच्या अगदी सुरुवातीलाच तुम्हाला डेकोरेशनचा आयटम पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि विषय सुद्धा सुचवा जे तुम्हाला माहिती, ज्याबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. पाहत रहा Lokmat Sakhi.